माझे नाव रुही विवेक हाडगे. मी इयत्ता चौ चौथीत शिकते. मी तुम्हाला एक पाठ वाचून दाखवणार आहे. पाठ अठरावा, जननायक बिरसा मुंडा. बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर एकोण अठराशे पंच्याहत्तर रोजी सुगाना व कर्मी या आदिवासी दाप दाम्पत्यांच्या पोटी झाला. यांचे जन्मगाव उलियातू हे रांचीजवळ आहे. बिरसाचे आई वडील शेतमजूर होते. घरची परिस्थिती अतिशय हलाखीची होती. गावात शाळा नसल्याने त्यांना मामाकडे शिक्षणासाठी पाठवले. ते मिशनरी शाळेमध्ये त्यांनी प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. शिक्ष शिक्षणाबरोबरच बिरसा यांना संगीत व नृत्यातही विशेष रस होता. तो काळ पारतंत्र्यांचा होता. संपूर्ण देशाला इंग्रजांनी गुलाम बनवून ठेवले होते. जंगलात राहणारे आदिवासीही या गुलामगिरीतून वाचले नव्हते. इंग्रजांनी वन कायदा करून आदिवासींचा जंगलावरचा पारंपरिक अधिकार नाकारला होता.